न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
एक दुःखद बातमी समोर येत आहे. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास अगस्ती विद्यालयात इयत्ता 7वीमध्ये शिकत असणारा यश गणेश गायकवाड हा विद्यार्थी खेळत असताना बेशुद्ध पडला. त्यानंतर विद्यालयातील शिक्षकांनी त्याला तातडीने बालरोग तज्ज्ञ डॉक्टर बंगाळ यांच्याकडे नेण्यात आले. परंतु त्याची क्रिटिकल परिस्थिती पाहता त्यास पुढे हलवण्याचा सल्ला देण्यात आल्यावर त्यास तातडीने हरिश्चंद्र हॉस्पिटलला हलवण्यात आले. तिथे त्यास शॉक ट्रीटमेंट देण्यात आली. त्यानंतर त्याचे हृदय 2 मिनिटांसाठी सुरू झाले, परंतु ते पुन्हा बंद पडले, अशी माहिती डॉक्टर भांडकोळी यांनी दिली. त्यानंतर त्यास मृत घोषित करण्यात आले. आज रात्री 10 वाजता प्रवरा नदी तीरावर अमरधाम येथे त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असून त्याच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. गायकवाड कुटुंबावर यश याच्या निधनाने मोठे संकट कोसळले आहे. आज दिनांक न्यूज ब्युरो मराठी.